नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ या ठिकाणी स्वीपर या पदाची भरती निघालेली होती, तर याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षण प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, तुम्ही जर या ठिकाणी अर्ज भरला असेल तर जे विद्यार्थी आता क्वालिफाय झालेले आहे प्रॅक्टिकल टेस्टसाठी, ठीक आहे, सफाईगार या पदाची तुमची प्रॅक्टिकल टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे त्यांची यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. तसेच जे विद्यार्थी डिस्क्वालिफाय झालेले आहे त्यांची पण यादी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये एक यादी आहे तीनशे ऐंशी विद्यार्थ्याची, दुसरी यादी आहे सहा हजार सातशे चोवीस विद्यार्थ्याची, तर तिसरी यादी आहे दोनशे बारा विद्यार्थ्याची आणि चौथी यादी आहे पाचशे साठ विद्यार्थ्याची. एकूण या ठिकाणी चार याद्या लावण्यात आलेले आहे. तर अगोदर आपण ज्या विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे त्यांची यादी चेक करून, ठीक आहे, ही जी वेबसाईट दिलेली आहे Bombay high court dot N I C dot in या साईटवर तुम्हाला जावं लागेल आणि ही वेबसाईट तुम्हाला ओपन केल्यानंतर असं इंटरफेस ओपन होणार आहे आणि यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. एकोणीस मार्चला ही भरती निघालेली होती. या ठिकाणी बघा, फक्त सत्तर विद्यार्थी निवडलेले आहे. जवळपास सात हजार प्लस अर्ज या ठिकाणी आलेले होते आणि सात हजारापैकी फक्त सत्तर विद्यार्थी म्हणजे एक टक्का विद्यार्थी या ठिकाणी यांनी निवडलेले आहे. सत्तर विद्यार्थीची यादी या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. यामध्ये सिरियल नंबर, सीट नंबर, तुमचं नाव म्हणजे तुमचा जिल्हा या ठिकाणी संपूर्ण माहिती प्रसिद्ध केलेली आहे. व्यवस्थित चेक करून घ्यायची. सत्तर विद्यार्थी या ठिकाणी निवडलेले आहे. तर बघा, जर तुमचं नाव या लिस्टमध्ये असेल तर नमूद केलेल्या उमेदवारांनी प्रात्यक्षिक चाचणीकरिता आपले प्रवेशपत्र, तुम्हाला या ठिकाणी प्रवेशपत्र पण सोबत घेऊन जावं लागेल आणि दोनशे रुपयाचा डी डी किंवा पोस्टल ऑर्डरसह विविध दिनांक व वेळेनुसार माननीय उच्च न्यायालय परिसर, मुख्य इमारत, जालना रोड, औरंगाबाद या ठिकाणी पिनकोड नंबर दिलेला आहे, येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. तुमच्या जे प्रवेशपत्रावर जी काही तारीख असेल त्या तारखेवर तुम्हाला हजर राहावं लागेल. प्रवेशपत्र पण सोबत घेऊन जावं लागेल आणि दोनशे रुपये डी डी किंवा पोस्टल ऑर्डर काढून सोबत घेऊन जावं लागेल. नंबर दोन बघा, ओळखीच्या पुराव्यासाठी उमेदवाराने स्वतःचे आधार कार्ड किंवा निवडणूक आयोगाचे ओळखपत्र किंवा पॅन कार्ड किंवा वाहन चालवण्याचा परवाना. तर ओळखीच्या पुराव्यासाठी तुम्हाला स्वतःचं आधार कार्ड तुम्ही नेऊ शकता किंवा निवडणूक आयोगाचं म्हणजे वोटिंग कार्ड नेऊ शकता, पॅन कार्ड नेऊ शकता किंवा ड्रायव्हिंग लायसन पण नेऊ शकता. चारपैकी कुठलाही सोबत घेऊन जायचं, पण ओरिजिनल सोबत घेऊन जायचं. तसेच तुमच्या नावामध्ये काही बदल असेल, खास करून विवाहित झालेल्या महिला, लग्न झालेल्या महिला, त्यांना विवाह नोंदणी प्रमाणपत्र सोबत घेऊन जावं लागेल किंवा इतर कोणाच्या नावामध्ये बदल असेल त्यांनी आपलं राजपत्र सर्टिफिकेट सोबत घेऊन जावं लागेल. ठीक आहे, तुमचे प्रवेशपत्र आहे पोस्टाद्वारे तुम्हाला पाठवण्यात येणार आहे. तुमची जी प्रात्यक्षिक चाचणी आहे हे चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीला होणार आहे. मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी. ठीक आहे, या ठिकाणी तुमची चाचणी घेतल्या जाणार आहे.
तुम्ही जो दोनशे रुपये डी डी किंवा पोस्टल ऑर्डर काढून घेऊन जाल तर या ठिकाणी register high court bench at Aurangabad या नावाने तुम्हाला डी डी काढावं लागेल किंवा पोस्टल ऑर्डर काढावं लागेल. दोन्हीपैकी एक तुम्ही काही काढू शकता, डी डी पण काढू शकता किंवा पोस्टल ऑर्डर पण काढू शकता. दोनशे रुपयाचा तुम्हाला सोबत घेऊन जावं लागेल. जेव्हा तुम्ही चाचणीसाठी जाल तर तुम्हाला हा डी डी किंवा पोस्टल ऑर्डर सोबत नेणे गरजेचं राहणार आहे. प्रवेशपत्र आणि डी डी आणि एक ओळख प्रमाणपत्र. ठीक आहे. सहा हजार सातशे चोवीस विद्यार्थी इनव्हॅलिड केलेले आहे. तर या ठिकाणी कारण बघा काय सांगितलं आहे तर तर बघा, name of candidate, district, reason for rejection. या ठिकाणी रिजेक्शनचं रिझन या ठिकाणी दिलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे रिझन काय आहे, तुम्ही जो ऑफलाईन अर्ज भरलेला होता त्यामध्ये कॉलम नंबर दिलेला आहे, त्या कॉलम नंबरनुसार तुमचा अर्ज या ठिकाणी रिजेक्ट केलेला आहे. तर तुमचं नाव या ठिकाणी चेक करून घ्यायचं. दोनशे बारा विद्यार्थ्याचे जे अर्ज रिजेक्ट केलेले आहे ते का केलेले आहे कारण या ठिकाणी सांगितलेलं आहे. पाचशे साठ विद्यार्थ्याचे अर्ज का रिजेक्ट केलेले आहे हे पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. संपूर्ण तुम्ही पी डी एफ या ठिकाणी जाऊन डाउनलोड करून घ्यायची. ठीक आहे मित्रांनो, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.